Hello guys, welcome to my new vlog. आणि आत्ता मी चाललोय बैल बघायला. तर तुम्ही बघू शकता मी किती एक्सायटेड आहे आणि माझी मम्मा पण खूप एक्सायटेड आहे, कारण आम्हा दोघांना बैलगाडा खूप आवडतो. अरे, मी खाली येताच मला काय दिसलं? मला दिसला सुलतान. तर हा आहे सुलतान. मी जवळ जाताच खूप खुश झालो आणि माझ्या मामानी सुलतानला पकडलं. मला सुलतानला पकडायचा मोहच आवरला नाही, त्यामुळे मी आणि माझी मम्मा सुलतानपाशी गेलो. माझी मम्मा सुलतानला प्यार प्यार करत होती. त्यानंतर मी देखील सुलतानला हात लावला व त्याला प्यार प्यार केलं. तुम्ही बघू शकता मी किती खोडील आहे ते.
नतो.
मी त्याच्याशी खूप मस्ती करत होतो व त्याच्या डोळ्यात बोट घालत होतो.
ए मार.
माझी त्याच्याशी मस्ती करून झाल्यानंतर आम्ही काही फोटो आणि व्हिडिओज काढले. तुम्हा सगळ्यांना जर या बैलाची जात माहिती असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अले नतो. अले नतो.
तसा तर सुलतान खूप प्रेमळ होता व त्यांनी मला थोडेही काही त्रास दिला नाही. तुम्हा सगळ्यांना आमचा व्लॉग आवडत असेल तर माझी व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
Riyaansh.
आणि हे होते आजचे काही फोटोज.